बोईसर तारापूर एमआयडीसीत प्रदूषण वाढत असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याने आज बोईसरमधील स्थानिक तरुणांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोईसर यांच्या कार्यालयाचा श्राद्ध घातला. सर्वपित्री अमावस्येच्या मुहूर्तावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा श्राद्ध घालत या तरुणांनी अनोखं आंदोलन केलं. सध्या बोईसर तारापूर एमआयडीसीत मोठ्या प्रमाणावर प्रदूषण वाढत असताना देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या प्रदूषणकारी कारखान्यांना पाठीशी घालत असल्याने या तरुणांनी श्राद्ध घालताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावर गंभीर आरोप केले.
नमस्कार, मी अभिनय चौधरी. आज आम्ही आलेले आहेत उपप्रादेशिक कार्यालय, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या कार्यालयाचा आज सर्व पित्र अमावास्याच्या निमित्ताने श्राद्ध घातलेलं आहे. कारण अ, हे जे अधिकारी आहेत राजू वसावे आणि त्यांची टीम, हे कधीही फोन उचलत नाही. सुट्टी असो, काही असो, तुम्ही कधी पण त्यांना फोन ट्राय करा, आपल्या सर्वसामान्य माणसांचा कधी फोन लागत नाही. त्यासाठी त्यांच्या नावाचाच आज आम्ही श्राद्ध घातलेलं आहे की जेणेकरून देव वरती त्याला नेल्याच्या नंतर राजू वसावेला कृपया करून नरकात तरी जागा देऊ नये. नरकात जागा दिली तरी ते सोडलेलं केमिकल आहे त्याच्यातच त्याला डुब अ, बु- बुडवा. त्याला तेव्हा समजेल की इकडचे स्थानिक आणि आम्ही लोक कसे जगतात. तुम्ही कदाचित आमच्या गावात येऊन बघितलं तर कवळी कवळी झाडं जी पालव्या फुटलेल्या आहेत सर्व पेटलेली आहेत, काही जिवंत झाडं मेलेली आहेत. राजू वसावे आणि त्यांच्या टीमला आम्ही अ, वारंवार कळवत असतो. तुम्ही तिकडे बघू शकता, आम्ही नारळ फोडलेला आहे त्या ज्या हवेची गुणवत्ता तपासणाऱ्या गाडीची कडे, त्या गाडीला पण आम्ही भ्रा- भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे.